जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. मागील गेल्या कित्येक दिवसापासून नंदुरबार जिल्ह्यातील शेतकरी दमदार पावसाच्या प्रतीक्षेत होते. मागील गेल्या आठवड्यात भरातून 2 ते 3 वेळा काहीसा दमदार असा पाऊस जिल्हा भरत कोसळला, तर जून 22 रोजी सायंकाळी 6 वाजेपासून ते जून 23 पहाटेपर्यंत हा पाऊस बऱ्यापैकी झाल्याने नंदुरबार शहर परिसरासह जिल्ह्यातील शेतकऱ्यांना शेतीसाठी एक आनंदाचे व आल्हाददायक वातावरण निर्माण झाले असून, बहुतांश शेतकऱ्यांनी आपले शेत हे मशागतीसह पेरणीसाठी तयार करून घेतले असून, त्यात पेरणीसाठी आता पाऊस पडल्यानंतर सुरुवात करण्याची गर्दी असतानाच, काल झालेल्या पावसाने शेतकऱ्याला बऱ्यापैकी दिलासा मिळाला असून, जून 23 रोजी नंदुरबारातील खते व बियाणांच्या दुकानावर शहर परिसरातील शेतकऱ्यांसह जिल्ह्यातील शेतकरी हे बियाणे खरेदी करण्यासाठी गर्दी करत असल्याचे दिसून आले होते. नंदुरबार तालुक्यात काल दमदार पावसाने हजेरी लावल्यानंतर आज नंदुरबार शहरातील अनेक कृषी सेवा केंद्रावर शेतकऱ्यांची बियाणे खरेदीसाठीची लगबग दिसून आली. गेल्या अनेक दिवसांपासून शेतीची मशागत करून ठेवल्यानंतर शेतकऱ्याला दमदार पावसाची प्रतीक्षा होती. काल नंदुरबारमध्ये सायंकाळी चांगला पाऊस बरसला. यानंतर आज शेतकऱ्यांनी कृषी निविष्ठांसह बियाणे खरेदीसाठी दुकानामध्ये गर्दी केल्याचे दिसून आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.